घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बंडगरवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महिला मजुरांच्या अंगावर 20 चाकी ट्रक गेल्याने 5 महिला मजूर जागीच ठार झाल्या, तर 2 महिला मजूर जखमी झाल्या. ही घटना आज दिनांक 18 रोजी दुपारी घडली. या सर्व महिला कटफळ, तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. या घटनेमुळे कटफळ गावात शोककळा पसरली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर कराड रस्त्यावर चिकमहूद गावाजवळ बंडगरवाडी थांब्यावर कटफळ गावातील शेतकाम करणाऱ्या महिला चिकमहूदमधील शेतकऱ्यांच्या शेतीतील कामं संपून कटफळ येथील घराकडे जाण्यासाठी वाहनाची वाट बघत थांबल्या होत्या. यावेळी अचानक पंढरपूरहून 20 चाकी मालवाहतूक ट्रक MH 50 N 4757 वळणावर वळत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने शेतमजूर महिलांच्या दिशेने भरधाव गेला. यात 5 महिला मजूर ठार झाल्या तर 2 जखमी झाल्या. या घटनेमुळे कटफळ गावावर शोककळा पसरली आहे. इंदुबाई बाबा इरकर वय 50, भीमाबाई लक्ष्मण जाधव वय 45, कमल यल्लाप्पा बंडगर वय 40, सुलोचना रामा भोसले वय 45, अश्विनी शंकर सोनार वय 13 जागीच ठार झाल्या. तर मनीषा आदिनाथ पंडित वय 25, मीनाबाई दत्तात्रय बंडगर वय 50 या दोघी गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली असून जखमींवर तात्काळ योग्य उपचार करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.